अरे हमारा नेता कैसा है?
हे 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 बघितलं तुम्ही, हे समोरचं बोलकं उदाहरण आहे. नेता हला म्हणतात, नेता हला म्हणतात. माझ्या कार्यकर्त्याला हात लागेल तर छातीचा, माझ्या कार्यकर्त्याला हात लागेल तर छातीचा कोट करून उभा राहणारा हा नेता आहे. आता चिपळूणमध्ये तुम्हाला आश्चर्य
हमारा नेता कैसा है?
हे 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 बघितलं तुम्ही, हे समोरचं बोलकं उदाहरण आहे. नेता हला म्हणतात, नेता हला म्हणतात. माझ्या कार्यकर्त्याला हात लागेल तर छातीचा, माझ्या कार्यकर्त्याला हात लागेल तर छातीचा कोट करून उभा राहणारा हा नेता आहे. आता चिपळूणमध्ये तुम्हाला आश्चर्य.